श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी न विसरता दररोजच्या कामात बदल करून काही महत्त्वाची दहा कामे आवर्जून केली तर त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येणारच नाही. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेनेच भरलेला असेल. शिवाय घरातील वातावरण कायम आनंदी राहण्यास मदतही मिळेल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहील. लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील आणि त्यामुळे आपल्या घरात कोणतीही आर्थिक समस्याही राहणार नाही. घरातील व्यक्तीची प्रगती होईल, मुलांची अभ्यासात प्रगती होईल, तसेच घरातील कर्त्या व्यक्तीचीही प्रगती होण्यास सुरुवात होईल. कोणती आहेत ती दहा कामे जी स्त्रियांनी अमावस्याला करावीत जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. अनेकदा पौर्णिमा अमावस्या जवळ आली की चिडचिड वाढते, सहनशक्ती कमी होऊ लागते आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागतात. त्यावेळी ज्योतिषशास्त्रात पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहण्याचा सल्ला दिला जातो. अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करतं असं म्हणतात. खास करून अमावस्या आज आली की बरेच जण घाबरतात, कारण अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असं मानलं जातं. मात्र अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी अमावस्येला न विसरता दहा काही महत्त्वाची कामे आवर्जून करावी, ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येतच नाही. शिवाय कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने भरलेला राहतो आणि घरातील वातावरण कायम आनंदी आणि समृद्ध राहण्यास मदतही मिळते. तर अमावस्येला करायचं म्हणजे पहिलं काम घरात प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे त्यातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवत असतो. जेव्हा अमावस्या येते तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ करून घ्यावा, तो घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावं. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते असं म्हणतात. शिवाय स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभचिन्हच मानलं जातं. त्यानंतर महत्त्वाचं दुसरं काम म्हणजे किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करताना मातीची पंती वापरावी. पूजा केल्यानंतर ही मातीची पंती स्वयंपाकघरातच ठेवू नये, ती बाहेर नेऊन ठेवावी.
त्यानंतर तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचाच असावा. किचनमध्ये पूजा करताना देवी अन्नपूर्णेला स्मरण करावं. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी आणि दर अमावस्येला किचनमध्ये दिवा लावून पूजा करावी. त्यानंतर चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी घरातील जाळे साफसफाई करण्याची चांगलं मानलं जातं. या दिवशी घरातील साफसफाई आणि घरातील कानाकोपऱ्यातील लागलेली जी लावलेली काय झाली जाळी असेल ती काढून टाकावी. त्यानंतर पाचवं महत्त्वाचं काम म्हणजे साफसफाईबरोबरच घरातील बंद पडलेली उपकरणं जी बाहेर टाकून द्यावी किंवा दुरुस्त करून घ्यावी. त्याचवेळी अडगळीचे तेथील निरुपयोगी सामानसुद्धा बाहेर काढावं, त्यामुळे आपली अडकलेली कामं मार्गी लागतात. त्यानंतर सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील लादी पुसताना पाण्यात थोडी हळद आणि संदेव मीठ टाकावं. या पाण्यात लादणी पुसण्याची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. याचबरोबर उंबरा देखील स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. त्यानंतर सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवांचे टाक असतील किंवा देवांची मूर्ती असतील तर त्या स्वच्छ करून घ्याव्यात. दर अमावस्येच्या दिवशी हे काम केलं जाऊ शकतं आणि अमावस्येच्या दिवशीच हा उपाय नक्की करावा. यानंतर आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची सुद्धा पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावं किंवा उंबऱ्याला हळदीच्या पेस्टने स्वस्तिकही लिहावं, चिन्ह काढावं. उंबरठा फुलांनी आणि रांगोळीने सुशोभित करावा. त्यानंतर नववं महत्त्वाचं काम जे अमावस्येच्या दिवशी करायचं आहे ते म्हणजे रात्रीच्या वेळी घरात दीप प्रज्वलन करावं. ज्याप्रमाणे आपण दिवाळीत अमावस्येच्या दिवशी दिवे लावतो, अगदी त्याचप्रमाणे एक ते दोन दिवे अमावस्येच्या दिवशी घरात नक्की प्रज्वलित करावं. त्यानंतर दहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण पूजाविधी झाल्यानंतर घरात धूप जाळावा. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रियांनी जर ही दहा महत्त्वाची कामे केली तर घरातील प्रत्येक व्यक्तीचे मन प्रसन्न राहण्यास मदत होते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेशही करू शकत नाही. कारण अमावस्या आणि पौर्णिमा महिन्यात येणाऱ्या चंद्रतिथी आहेत आणि अमावस्येला चंद्राचा क्षय होतो तर पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो.
ब्रह्मांडामध्ये चंद्रग्रहाच्या अशा स्थितीमुळे पृथ्वीवर विविध प्रकारचे परिवर्तन पाहण्यासही मिळतं. पौर्णिमा तिथीला एक सामान्य मनुष्याच्या शरीरात आंतरिक आणि मानसिक परिवर्तन होऊ शकतं. मनातील अस्वस्थता वाढू शकते, शिवाय झोपेवरही प्रभावी पडू शकतो. याचबरोबर कुंडलीतील चंद्रग्रह अशुभ स्थितीमध्ये असेल तर नकारात्मक विचारही वाढू शकतात. एका शोधानुसार मनुष्याच्या शरीरात पंच्याऐंशी टक्के पाणी आणि पौर्णिमेच्या दिवशी पाण्याचं गतीमध्ये परिवर्तन होतं, त्यामुळे स्वस्थ प्रभावित होऊ शकतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे अमावस्या जवळ आली की चिडचिड वाढत असेल, सहनशक्ती कमी होत असेल आणि शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागत असेल तर अशा वेळी ज्योतिषशास्त्राने सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहावं, कारण अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवण्याचं कार्य करत असतं. शिवाय हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही अमावस्या विशेष मानल्या गेल्या तर अमावस्याला आली की बरेच जण घाबरतात. याचं कारण असं की अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला गेलाय. अमावस्येला काही लोकांचे मन चंचल होतं आणि त्याचसोबतच अशा काही लोकांची शारीरिक हालचाल ही खूप वाढते. न निराशेच्या गर्दीत बुडालेल्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात आणि अमावस्येचा त्याच्यावर खोलवर परिणाम होतो. आणि कधी कधी नकारात्मक ऊर्जाही अशा लोकांना आपल्या घरामध्ये म्हणजे प्रभावशाली घेते असं म्हणतात. याचबरोबर हिंदू धर्मामध्ये सुद्धा चंद्राच्या सोळा कलांना अमावस्या म्हणतात. चंद्राचा अमाकलेमध्ये सोळा कलांची शक्ती समाविष्ट आहे, म्हणून अमावस्या असं समजलं गेले. अमावस्या म्हणजे ज्याला सावली ही नाही आणि उदय ही नाही. प्रत्येक महिन्यात एक अमावस्या येते, म्हणजेच बारा महिन्याला बारा अमावस्या पाहायला मिळतात. अमावस्या पितरांना समर्पित असते, म्हणून अमावस्या तिथीला स्नान आणि दान याला विशेष महत्त्व आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे अमावस्या जवळ आली की चिडचिड वाढत असेल, सहनशक्ती कमी होऊ लागत असेल, शरीरात नकारात्मक बदल जाणवू लागत असतील तर अशावेळी ज्योतिषशास्त्रानुसार सांगितल्याप्रमाणे हे उपाय नक्की करावेत. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होईल आणि घरातील वातावरण ही कायम आनंदी आणि समृद्ध राहण्यास मदत मिळेल. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धीही नांदेल आणि घरातील व्यक्तीची हळूहळू प्रगती होण्यास मदत होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.